संपा तो, जो या संपाचा एपीएमसी मार्केटवर काही परिणाम नाही इकडे जेवढा रोज रेग्युलर माल येतो तेवढा आज सुद्धा आलेला आहे जो नेहमी जेवढा माल येतो कांदा बटाटा लसूण हा रेग्युलर आलेला आहे आज सुद्धा त्याच्यामुळे आमच्यावरती काही परिणाम नाही आमच्याकडे आमच्या ज्या गाड्या येतात मार्केटला त्या काहीतरी सहभागी न झाल्यामुळे आमच्याकडे काही परिणाम नाही स्टोरेज मालच नाही कांदे बटाटे येतात सत्तर ऐंशी गाडी कांदे येतात पण चाळीस पन्नास गाडी बटाटे येतात मार्केटात रोज आवक चालू आहे दोन तीन गाडी लसून येतो मार्केट पुरता सध्या भरपूर येतो नाही काही इकडे संपाचा काही परिणाम नाही समीर पिंगळे